अच्छा, या 100 रुपयाला बघा मेथीच्या पुऱ्या भरपूर आहेत. आणि
डोसा, मेदूवडा.
अच्छा, एवढे सगळे पीठ तुम्ही घरी तयार केलेले आहेत. म्हणजे कोणाला जर स्वयंपाक येत नसेल तर त्यांच्यासाठी बेस्ट आहे ते सगळे प्रेमिक्स. प्रत्येक ज्वेलरी एक एक पाऊचमध्ये ठेवून त्याच्यामध्ये सगळं स्टोअर करू शकता. तर टॅनिंगसाठी पण उठणं आहे, म्हणजे छान आहे एकदम. म्हणजे नंतर पण दिवाळीनंतर पण यूज करू शकता. एकदम मलमल कपडा आहे, एकदम सॉफ्ट मऊ कपडा आहे. पेंटिंग जे असते ही handmade असते. ओरिजिनल पैठणीच्या पर्सेस आहेत. 2000 मध्ये तुम्हाला पैठणी मिळते बघा.
ड्राय चिवडा आहे, ही करंजी आहे, ड्रायफ्रूट आणि रवामध्ये करंजी आहे, गोड शंकरपाळ्या आहेत, खाऱ्या शंकरपाळ्या आहेत, शेव आहेत, रव्याचे आणि बेसनचे लाडू आहे जे प्युअर तुपातले आहेत, भाजणीची चकली आहे इकडे.
अच्छा अच्छा.
आणि भाजल्यावर लगेच लावलं तर डागही राहणार नाही किंवा फोडही येणार नाही.
प्रत्येक आजारावर यांच्याकडे औषध आहेत, होमिओपॅथिक हा गोळ्या आहेत सगळ्या.
handmade गृहोपयोगी लागणारे वस्तूज आहेत, परत खाण्याच्या वस्तू आहेत, फराळ आहे, हाताने बनवलेले थालीपीठं, सुपाऱ्या, चहाचे मसाले, परत वेगवेगळ्या स्टाईलचे दागिने, वेगवेगळ्या स्टाईल्सचे ड्रेसेस, मटेरियल, साड्या, सगळं आमच्याकडे आत्ता उपलब्ध आहे.
हां हां. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आजचा जो व्हिडिओ आहे तो एका प्रदर्शनाचा आहे. तर इथे मी आलेली आहे भिवंडीतील टिळक चौकमध्ये. टिळक चौकमध्ये एक टिळक मंदिर आहे, तर तिथे भव्य प्रदर्शन आहे. म्हणजे आपले ज्या गृहिणी आहेत त्यांच्या handmade वस्तू आहेत, साड्यांचे, ज्वेलरीचे आणि खाद्यपदार्थांचे वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत. तर बघूया आतमध्ये कोणकोणत्या प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत आणि काय काय रेट आहेत आतमध्ये. तर लोकेशन तुम्हाला थोडाफार दाखवते इथं कसं आहे ते आणि कसं यायचं ते. भिवंडीतील टिळक चौक आहे बघा. हा समोर जो टिळक चौक आहे त्या चौकाच्या समोर बघा हा टिळक मंदिर आहे. तर या मंदिराच्या वरती म्हणजे वरच्या फ्लोअरला तर इथे बघा आहाना इव्हेंट्स म्हणून प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. म्हणजे इथे तुम्हाला घरगुती पद्धतीने बनवलेल्या गृहोपयोगी वस्तू आहेत, गिफ्टच्या काही वस्तू आहेत. तर अशांचा काही सेल लागलेला आहे. तर ते आपण बघतोय. आतमध्ये गेल्यानंतर दाखवते तुम्हाला काय काय प्रकारच्या वस्तू आहेत आणि कशा कशा रेटमध्ये वगैरे आहेत ते. ॲड्रेस पण बघू शकता इथे टिळक मंदिर, टिळक चौक, ब्राह्मणआळी आणि bhiwandi. तर बुकिंगसाठी वगैरे नंबर जर पाहिजे असेल तर खाली नंबर दिलेला आहे. तर बघा हा जो टिळक चौक आहे त्याच्यासमोर जो मंदिर आहे टिळक मंदिर म्हणून, तर त्याच्या फर्स्ट फ्लोअर आहे बघा. आणि इथे आतमध्ये हा प्रदर्शन भरवण्यात आलेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही बरेच स्टॉल लागलेले आहेत. तर आपण पहिला जो स्टॉल लागला आहे तिथे आपण पहिले व्हिजिट करतोय. नमस्कार ताई, काय आहे तुमच्या स्टॉलमध्ये?
नमस्कार. माझ्या स्टॉलमध्ये आहे अँटी टार्निश ज्वेलरी आहे, फॅब्रिक ज्वेलरी आहे, पर्स बॅग्स वगैरे आहेत.
अच्छा, फॅब्रिक ज्वेलरी पण आहे का तुमच्याकडे?
हो, फॅब्रिक ज्वेलरी आहे, अँटी ज्वेलरी आहे. हे 1 इयरची गॅरंटी असते. याच्या डेली यूज केलं तरी याचं पॉलिश खराब होत नाही.
अच्छा, पॉलिश जात नाही का?
इयरिंग्ज आहे, हां, अँकलेट्स आहेत, ब्रेसलेट्स आहेत.
वाव. आणि हे handmade आहेत का?
हे handmade आहेत.
अरे वा, मस्त आहेत, सुंदर आहेत. लॉंगमध्ये तन्मणी आहे, ज्वेलरीज आहे त्यांच्याकडे, बांगड्या वगैरे पण. हे बघा, ह्या पण handmade आहेत, फॅब्रिक ज्वेलरी आहे ही.
फॅब्रिक ज्वेलरी, हां, फॅब्रिक
आणि सुंदर वाटतात, हल्ली या ट्रेंडिंगला भरपूर जातात. म्हणजे काय रेटमध्ये आहे ते म्हणजे या वस्तू?
हँगिंग वेगवेगळे आहे. ह्याचे 150पासून आहे.
150.
बांगड्याचे 250 आहे, 300 आहे.
अच्छा, वेगवेगळे रेट आहेत. आणि पर्स पण खूप छान आहेत, मस्त आहेत एकदम.
हां, मोबाईल स्लिंग बॅग.
अच्छा, मोबाईल ठेवण्यासाठी वगैरे पर्सेस वगैरे आहेत बघा आणि सुंदर आहेत बघा, त्याच्यामध्ये बॅगा पण आहेत. हा, दुसऱ्या स्टॉलवर बघतोय आपण. इथे काय ताई तुमचं नाव काय तुमचं ताई?
पौर्णिमा मिलिंद मराठे.
अच्छा, काय आहे तुमच्याकडे?
आणि हे घरगुती सगळे चिवडा, शेव,
होममेड सगळं तुम्हाला फराळ मिळेल इथे.
फराळ, चकली.
अच्छा, लाडू वगैरे घरीच केले ते.
हां, हो.
कसले लाडू ते?
हे प्रत्येक वेगळे आहेत. पौष्टिक आहेत, ओट्स आहेत, डिंक आहे, मूग आहे, मेथी आहे आणि हे गूळ घालून आहे बेसनाचा लाडू, डिंकाचा लाडू आहे, नाचणीचा लाडू.
ओटचे लाडू आहेत. अच्छा अच्छा. हो, गूळ घालून बेसनाचा लाडू. अच्छा, वाव, मस्त आहेत.
हो. आणि या मेथीपुरी आहे.
मेथीच्या पुऱ्या.
हां.
अच्छा, या 100 रुपयाला बघा मेथीच्या पुऱ्या भरपूर आहेत.
आणि हे
आणि मग तुम्ही ऑर्डरप्रमाणे करून देता की ऑनलाईन वगैरे देता?
हो. ऑनलाईन नाही, मी आता पहिल्यांदाच लावला आहे, पण मी हां,
अच्छा, नंतर मग तुम्ही ऑर्डर दिला तर करून द्याल. अच्छा अच्छा. याच्यामध्ये काही पिठं वगैरे आहेत का?
हे नाही नाही, हे प्रीमिक्स आहे.
अच्छा, प्रीमिक्स आहे का?
हो, सगळ्याच आहे.
कसला प्रीमिक्स आहे ते?
म्हणजे आता हे बघा, हे शिऱ्याचं आहे. ह्याच्यात पाणी घालायचं आणि पाणी उकळलं की हे पाकिट हे केलं की शिजवाय वाफ द्यायची, शिरा तयार.
अच्छा. अरे अरे वा, मस्त. अच्छा, फक्त शिजवायचा शिरा तयार, म्हणजे प्रीमिक्स. हा
प्रीमिक्स आहे. मग आहे गुलाबजामचं आहे,
अच्छा, गुलाबजामचा प्रीमिक्स, शेवयाची खीर.
शेव खीर आहे शेवयाची, डोसा, मेदूवडा, आप्पे.
अच्छा, एवढे सगळे पिठं तुम्ही घरी तयार केलेले आहेत का?
हो हो, म्हणजे माझं उपमा पण आहे.
अरे वा, मस्त. अच्छा, उपमा पण घरीच केलेला.
हो हो हो,
वा, भारी. म्हणजे कोणाला जर स्वयंपाक येत नसेल तर त्यांच्यासाठी बेस्ट आहे ते सगळे प्रीमिक्स. म्हणजे तुम्ही हां, सगळ्या प्रकारचे प्रीमिक्स आहेत आणि तुम्हाला ते फराळ पण मिळेल.
सगळे सगळे प्रकार आहे. बासुंदीपासून आहे, काही हवे
आणि याच्यामध्ये पिठं आहेत का कसली?
हो, ही
ह्या चटण्या आहेत आणि या पिठं पण आहेत. हे सगळे घरगुती पद्धतीचं बनवलेलं आहे त्यांनी. एकदम सुंदर आहे, छान आहे, एकदम मस्त आहे. इथे तिसऱ्या स्टॉलला बघूया आपण. इथे पर्स आणि काय पाऊच आहेत, काय बॅग आहेत सगळ्या. handmade आहेत, कशा आहेत? सगळ्या handmade आहेत या? ओके. वाव, हे बघा, सगळ्या handmade वस्तू आहेत. असं वाटत नाही handmade केलेल्या, खूप सुंदर आणि युनिक तयार केलेले आहेत बघा. वाव, हे छान आहे एकदम. ज्वेलरीज, मेकअप वगैरे ठेवण्यासाठी खूप सुंदर आयटम आहे. ज्वेलरी बॉक्स आहे सगळं बघा. ह्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक ज्वेलरी एक एक पाऊचमध्ये ठेवून त्याच्यामध्ये सगळं स्टोअर करू शकता. तर अशा सगळ्या पाऊच आणि बॅगा आहेत. पाऊच पण आहेत बघा इकडे. हे बघा, सुंदर छान केले, एकदम मस्त केलेत. नाव काय ताई तुमचं?
साक्षी अमृत.
साक्षी. तर इथे काय ड्रेस मटेरियल आहे का?
ॲक्रेलिकच्या रांगोळ्या आहेत, होममेड रांगोळ्या आहेत, जे आपण दिव्याच्या खाली वगैरे ठेवतो.
अच्छा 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 अच्छा.
केळवणाला जे लागतं साईडला डिझाईन ते आहे आपल्याकडे, ड्रेसेस आहेत प्लस.
मग हे सगळं handmade केलेले आहेत का वस्तू?
हो, सगळं आहे.
अरे वा, मस्त. आणि ड्रेसेस काय शिवलेले आहेत की कसे आहेत?
नाही, हे रेडी टू वेअर.
सगळ्या साईजमध्ये ड्रेसेस आहेत. आणि हे काय उटणं आहे का?
हे उठलंय.
अच्छा, हे घरगुती बनवलेले आहे.
हे घरगुती फेस पॅक थ्रू पण आपण यूज करू शकतो. टॅनिंगसाठी खूप छान उपयोग होतो त्याचा.
अरे वा, टॅनिंगसाठी पण उटणं आहे, म्हणजे छान आहे एकदम. म्हणजे नंतर पण दिवाळीनंतर पण यूज करू शकता.
यूज करू शकतो आपण.
हां, अच्छा, किती का कसं पॅकेट आहे ते?
हे 50 रुपये
अरे वा, मस्त आहे, सुंदर एकदम.
तो फूड्सच्या पण आपण ऑर्डर, जशी तुमची ऑर्डर्स असेल तसे आपण फूड्सच्या सुद्धा ऑर्डर घेतो.
अच्छा, फूडच्या पण ऑर्डर घेता? म्हणजे बाहेर पण देता की कसं काय, फक्त भिवंडीमध्येच?
जसे आपल्याला ऑर्डर असेल आता किंवा आपण घरी करून देणार, जर बाहेरचे कोण घ्यायला येणार असेल तर आपण त्यांना देऊ शकतो. पण मोस्ट ऑफ bhiwandi मध्ये जास्त.
अच्छा, तुमचा नंबर वगैरे सांगा, जर कोणाला भिवंडीमध्ये ऑर्डर करायचं असेल तर तुम्हाला.
प्रिया कोंडेकर.
हे बघा, प्रिया कोंडेकर म्हणून आहे. नंबर जो दिलेला आहे स्क्रीनवर तो नंबर तुम्ही चेकआउट करू शकता. इथे कॉन्टॅक्ट करून जर भिवंडीचे जर कोणी असेल तर त्यांना तुम्ही बाकीच्या सगळ्या ऑर्डर देऊ शकता. जेवणाचे जे काही ऑर्डर असतील ना व्हेज नॉनव्हेजच्या, तर ते ऑर्डर घेतात. तर आता आपण इथे 6 नंबर स्टॉल नंबर बघतोय आणि इथे तुम्हाला चांगल्या कॉटनच्या साड्या मिळतील बघा. नमस्कार ताई, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. नमिता म्हस्कर.
अच्छा, तुमच्याकडे काय कॉटनच्या साड्याचं सगळं कलेक्शन आहे का? आणि ओरिजिनल कॉटन आहेत सगळ्या? हे बघा साड्या बघा, एकदम सुंदर युनिक साड्या आहेत. म्हणजे बघा ऑफिस वेअर आणि टीचरसाठी तर खूप सुंदर साड्या आहेत बघा या. ही साडीचा कपडा बघू शकता, एकदम मलमल कपडा आहे, एकदम सॉफ्ट मऊ कपडा आहे. हा मलमल कॉटन जे बोलतात ना ते ही, हा टिश्यूचं कलेक्शन आहे बघा. हँडलूम म्हणजे हे handmade असतात ना, हे पेंटिंग जे असते हे handmade असते. सुंदर वाटतात एकदम, एकदम सिम्पल पण सुंदर सोबर अशा साड्या आहेत बघा या. हे बघा नवीन नवीन डिझाईन आहेत, सुंदर डिझाईन आहेत बघा. आणि एकदम हलक्या फुलक्या साड्या आहेत, अशा एकदम सॉफ्ट साड्या आहेत बघा. काय रेटपासून चालू होतं साड्या तुमच्या?
900 पासून.
900 पासून स्टार्टिंग रेंज आहे, वेगवेगळ्या रेटमध्ये आहेत आणि खूप सुंदर युनिक साड्या आहेत बघा. हा जो नंबर दिसतोय याला कॉन्टॅक्ट करून या साड्या तुम्ही ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता. Thank you. इथे हा जो स्टॉल आहे इथे तुम्हाला ज्वेलरीज मिळेल बघा. खूप सुंदर आणि युनिक ज्वेलरी आहे, ट्रेंडिंगच्या ज्वेलरी आहेत सगळ्या. आणि इथे अंगठीपासून मंगळसूत्र परत ह्या चोकर वगैरे पण आहेत. आणि सगळं महाराष्ट्रीयन ज्वेलरीचं मला वाटतं दिसतंय जास्त सगळं कलेक्शन, जास्त महाराष्ट्रीयन ज्वेलरीचं कलेक्शन आहे. शिवन्या म्हणून आहे फॅशन. ऑनलाईन पण तुम्ही बिझनेस करता का? काय नाव आहे तुमचं?
शिवन्या फॅशन, भाग्यश्री शिंदे.
अच्छा, भाग्यश्री शिंदे, शिवन्या फॅशन म्हणून त्यांचं स्वतःचा बघा ब्रँड आहे. या ब्रँडच्या सगळ्या वस्तू तुम्हाला सगळ्या मिळतील बघा. सुंदर आहेत बघा आणि कानातले पण खूप सुंदर आहेत बघा, युनिक आहेत सगळे. कुठल्या कुठल्या ज्वेलरी याच्यामध्ये handmade पण आहेत.
हे 1 ग्रॅम आहे.
अच्छा, या 1 ग्रॅमच्या आहेत. ओके, बघा 6 मंथ गॅरंटी आहे.
6 मंथ गॅरंटी येईल. हां, हे handmade आहे.
वाव, हे handmade आहे का? वाव, मस्त एकदम सुंदर आहे.
मी पण वेअर केले हे.
अच्छा, यांनी पण घातलेलं आहे बघा, मस्त एकदम सुंदर वाटते, छान वाटते. काय रेट आहे त्यांचे?
हे 550.
हे 550. स्टार्टिंग रेंज काय तुमच्याकडे?
100 पासून आहे माझ्याकडे.
अच्छा, 100 पासून ज्वेलरीज मिळते इथे. हां, बॅक कानाच्या पाठीमागं हां ते घालतात ते ते आहे बरोबर. मस्त एकदम.
हे 550.
550, मस्त एकदम. आणि एडी डायमंडमध्ये पण सुंदर नेकलेस, हे सॉरी मंगळसूत्र आहेत बघा.
हे विक्टोरियनमध्ये आहे.
अच्छा, हे विक्टोरियनमध्ये पण आहे. वाव, हे सुंदर आहे एकदम मंगळसूत्र, मस्त वाटतं एकदम.
हो.
काय रेट आहे याचं?
हे 900चं आहे.
अच्छा, 900चं आहे. अच्छा, याच्यावर इयरिंग पण येतील का?
हो.
हे पण सुंदर वाटतं एकदम, मस्त आहे.
हो.
काय रेट आहेत अंगठ्यांचे वगैरे?
150.
150ला? वाव, मस्त आहे. हां, एडी डायमंडच्या चांगल्या क्वालिटीमध्ये आहेत बघा. आणि या पर्सेस वगैरे कशा आहेत?
हे 1200.
पैठणीचे आहेत का?
हो.
ओरिजिनल पैठणीच्या आहेत?
हो.
ओरिजिनल पैठणीच्या पर्सेस आहेत. मस्त एकदम सुंदर पर्सेस आहेत बघा. या काय, या कुठल्या ज्वेलरी आहेत?
handmade आहेत.
अच्छा, handmade आहेत का हे? वाव, मस्त केलंय, छान केलंय. फॅन्सीमध्ये पण खूप सुंदर आहेत बघा. त्या महाराष्ट्रीयन ज्वेलरी तुम्हाला दाखवल्या आणि ते फॅन्सीमध्ये पण सुंदर कलेक्शन यांचं. हे ओरिजिनल पैठणीचे आहेत हे. हे पण सुंदर आहेत एकदम, मस्त आहेत. बनारसी साड्या आहेत बघा, या सुंदर साड्या आहेत. 1500ला वगैरे येईल. छान आहे, मस्त आहे एकदम, स्वस्त आहेत, खूप छान आहे आणि क्वालिटी पण सुंदर आहे एकदम. वाव, ही पण छान आहे एकदम, मस्त आहे. भरपूर अजून कलेक्शन आहेत बघा, सुंदर सुंदर साड्यांचे कलेक्शन आहेत. वाव, मस्त कलेक्शन आहेत. आणि या काय रेटमध्ये या ही ग्रीन कलरची साडी काय काय रेटमध्ये असेल?
ते 2000 पर्यंत येतात सगळ्या.
2000ला?
हो.
वाव, मस्त आहे. 2000 मध्ये तुम्हाला पैठणी मिळते बघा.
ह्या पण भेटतील आपल्या बॉलिवूड स्टाईल आलेत ना नवीन.
अच्छा, बॉलिवूड टाईप साडी पण आहे त्यांच्याकडे. हा जो नंबर आहे इथे कॉन्टॅक्ट केले तर तुम्हाला या इथल्या ज्वेलरी किंवा साड्या किंवा ह्या पर्सेस वगैरे ज्या ओरिजिनल पैठणीपासून बनवलेल्या आहेत त्या त्या सगळ्या तुम्हाला ऑर्डर दिल्या तर तुम्हाला घर बसल्या मिळतील. इथे बघा, हा पण स्टॉल आहे. इथे मला वाटतं फूडचा आहे स्टॉल हा. काय ताई बनवलं तुमच्या इकडे? नाव काय तुमचं?
नमस्कार, माझं नाव सुप्रिया प्रभुदेसाई, मी डोंबिवलीवरून आले. स्टॉल नंबर 2 आहे आणि माझ्याकडे सगळं दिवाळी फराळ, पूर्ण दिवाळी फराळ होममेड मिळेल तुम्हाला घरगुती.
अच्छा. हां.
इकडे बघा, हा पिवळा चिवडा जो आहे हा तुम्हाला ड्राय चिवडा आहे.
हम्म.
ही करंजी आहे, ड्रायफ्रूट आणि रवामध्ये करंजी आहे.
हम्म.
गोड शंकरपाळ्या आहेत, खाऱ्या शंकरपाळ्या आहेत, शेव आहेत, रव्याचे आणि बेसनचे लाडू आहे जे प्युअर तुपातले आहेत.
अच्छा. अच्छा.
भाजणीची चकली आहे इकडे, मुगाची चकली आहे, ही नाचणीची चकली आहे.
अरे वा. अच्छा, काय रेट आहेत तरी म्हणजे यांचे?
असे सगळे वेगळे वेगळे आहेत. हे तुम्हाला 115 रुपये पाव किलो आहे. हे 300 रुपये अर्धा किलो आहे.
वाव.
करंजी जी आहे 145 रुपये पाव किलो भाजणीची चकली आहे.
अच्छा अच्छा.
मुगाची चकली, नाचणीची चकली आहे 700 रुपये किलो आहे.
अच्छा.
ही जी आहे ती गव्हाची बिस्किट आहेत, व्हीट कुकीज.
अच्छा, गव्हाचे आहेत काही?
हां, ही गव्हाची आहे, याच्यामध्ये मैदा येत नाही.
वाव, मस्त.
सिनियर सिटीजन, लहान मुलांना तुम्ही कोणालाही देऊ शकता. ते आपल्याकडे लसूण चटणी आहे.
वाव, मस्त आहे.
हां, ही लसूण चटणी घरी बनवलेली घरगुती आहे.
अच्छा, घरगुती आहे का?
हां, आणि ही शेंगदाणा चटणी आहे. च्या नळ्या आहेत, हे मैद्यामध्ये आहेत.
अच्छा.
हे बटाटा जिरा राईसमध्ये आहे, हे पालकमध्ये आहे, हे कॉर्नमध्ये आहेत पापड.
हां. अच्छा, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे पापड आहेत म्हणजे.
हां, वेगळे वेगळे आहेत. हे मसाला पापड आहेत, हे वेगवेगळे पापड आहेत. हे तुम्ही हां, हे पापड तुम्ही तळण्यापेक्षा जर तुम्हाला जर डायरेक्ट हे पण करायचं असं मायक्रोमध्ये तरी तुम्ही करू शकता.
अच्छा, आणि ही सगळी पीठं आहेत. अच्छा अच्छा, बरोबर.
तशी इथे प्रीमिक्स पिठं आहे, 10 मिनिटामध्ये नाश्ता इन्स्टंट तयार होतो. इथे तुम्हाला उपवासामध्ये सगळं राजगिरा, भगरपीठ वगैरे असं सगळं उपवासाचं, हां, उपवासाचं थालीपीठ वगैरे इथे आहे.
अच्छा. घरगुती सगळं. हां.
आणि हे सगळं आपलं रेग्युलर आहे नेहमीला.
अच्छा अच्छा, हां, बरोबर.
त्याच्यानंतर हे गावठी पोहे आहेत, लाल पोहे मालवणी.
लाल पोहे मालवणीचे.
हां, हे मालवणी आपले तांदूळ आहेत, उकडे तांदूळ, हां, हातसडीचे तांदूळ.
हातसडीचे. उकडे तळ.
त्याच्यानंतर ह्या सांडगी मिरच्या आहेत.
सांडगे मिरच्या ह्या कशा आहेत?
हां, ह्या 60 रुपये पॅकेट आहे.
अच्छा अच्छा. आणि या कुरड्या आहेत?
हां, आणि ह्या गव्हाच्या कुरडया आहेत.
गव्हाच्या आहेत का या?
हां, गव्हाच्या कुरडया आहेत.
अच्छा.
नंतर एक कुळथाची पिठी आहे मालवणची आपली ओरिजिनल घरगुती.
अच्छा, कुळीथ पीठ आहे.
हां, कुळीथ पीठ आहे. हे ओनियन रिंग्स आहेत, हे तुम्ही तळून खाल्ले तर तुम्हाला कांदा भजी खाल्लेल्याचा फील येतो, असं आहे.
आणि अच्छा.
आणि हा सगळा दिवाळी फराळचं हे आहे, आमच्याकडे इथे स्टॉलवर पण मिळणार. आणि प्लस तुम्ही आम्हाला जर ऑनलाईन जर ऑर्डर दिली या 2 दिवसामध्ये तर तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी आहे. पण डोंबिवलीमध्ये फ्री होम डिलिव्हरी आहे, डोंबिवलीच्या बाहेर डिलिव्हरीचे रेट लागतील 100 रुपीज असे आहे.
अच्छा. अच्छा अच्छा. आणि नंतर रेग्युलर पण तुम्ही करत असता ना, म्हणजे दिवाळीच्या नंतर पण?
रेग्युलर, हो, रेग्युलर पण तुम्ही वर्षभर पण तुम्ही गव्हाची बिस्किटं, पापड किंवा लोणची किंवा फराळामधलं जर चकली, चिवडा वगैरे मिळू शकतो.
अच्छा अच्छा. कॉन्टॅक्ट नंबर काय तुमचा?
त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8356979501.
हां, जर तुम्हाला हे जर तुम्हाला घरगुती सगळं फराळ किंवा ज्या ह्या पिठं वगैरे किंवा हे पापड वगैरे जर पाहिजे असेल घरगुती पद्धतीचं, तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करून यांच्याशी संपर्क करू शकता.
सुप्रिया प्रभुदेसाई. नक्की, thank you.
चला, thank you.
आपण हे.
इथे पण हा बघा, या स्टॉलमध्ये तुम्हाला ज्वेलरीज मिळतील आणि या सगळ्या handmade ज्वेलरी आहेत. ताई, नाव काय तुमचं?
माझे नाव दीपाली प्रतीक आंबरे आणि कलेक्शनचं नाव आहे साज नथीचा. तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये सगळे प्रकारचे handmade ज्वेलरी आहेत.
अच्छा. अच्छा, handmade ज्वेलरी आहेत का सगळ्या?
हो हो.
वाव, सुंदर आहेत एकदम. याच्यामध्ये सगळ्यात भारी मला नथीचं कलेक्शन खूप आवडलं.
हो.
सुंदर आहेत बघा नथ. आणि या handmade आहेत नथी सगळ्या. हे बघा, सुंदर आहे ते.
इथे इयर कपसुद्धा आहेत आणि ट्रेंडिंगला.
अच्छा, एअर कप पण आहेत. मंगळसूत्र आहेत काय?
हो, मंगळसूत्र.
अरे वा, मस्त आहेत एकदम, छान आहेत.
म्हणजे बाहेर कधी जायचं असेल किंवा जीन्स टी शर्टवरती.
वाव, काहीतरी वेगळंच आहे एकदम मस्त.
हां.
कितीला आहे ते?
हे 150 ते 250 पर्यंतच्या रेंजमध्ये आहेत.
अच्छा, आणि यांचे काय रेट आहेत?
350 ते 800 पर्यंत, जशा घ्याल तसं आहे.
हा, जशी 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 व्हरायटी पाहिजे असेल ना त्याप्रमाणे आहेत.
हां, व्हरायटीमध्ये. हां.
हे पण छान बनवलं एकदम मस्त आहे. वाटत नाही असं हाताने केलंय.
हां.
एकदम सुंदर केलंय, एकदम छान काम केलंय मस्त. याचे काय रेट आहेत?
ह्याचे 600 पर्यंत हा जाईल.
अच्छा अच्छा. वाव, हे छान आहे एकदम. हे बघा चंद्रकोरचं.
सुंदर ज्वेलरी, एकदम मस्त ज्वेलरी आहे बघा आणि सगळ्या handmade ज्वेलरी आहेत. आणि हा जर तुम्ही स्वतः ऑर्डर देऊन तुमच्या आवडीनुसार पण म्हणजे बनवून घेऊ शकता. तुम्ही ऑनलाईनमध्ये काय आहे का इन्स्टावर वगैरे काय पेज तुमचं?
आमच्याकडे कार्ड आहे, त्याच्यावरती नंबरसुद्धा दिलेला आहे. तुम्हाला कस्टमाइज करून पाहिजे असेल तर कस्टमाइज पण करून मिळेल.
हा जो नंबर आहे, जर या ज्वेलरी तुम्हाला पाहिजे असतील, कस्टमाइज केलेल्या ज्वेलरीज आहेत आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण इथे कस्टमाइज करून घेऊ शकता. तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या ज्वेलरी तुम्ही घरबसल्या ऑर्डर करू शकता. Thank you. तर इथे बघा, इथे सगळ्या आयुर्वेदिक क्रीम्स वगैरे काहीतरी दिसत आहेत. ताई नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, मी प्रियांका कदम, श्रीआर्मर कंपनीतून आहे.
अच्छा. हां.
हॅपी कस्टमर हॅपी डिस्ट्रीब्युटर आहे. ब्रॉन्झ या पदावर मी आज कार्यरत आहे या कंपनीमध्ये.
हां.
छान इन्कम घेतलेला आहे, घरी बसून ऑनलाईन करते मी.
अच्छा. हां.
माझ्याकडे लायनर आहे, पॅड आहे, बायोडिग्रेडेबल आहे आणि विघटनशील आहे. वांग असेल, पिंपल्स असतील आणि भाजल्यावर लगेच लावलं तर डागही राहणार नाही किंवा फोडही येणार नाही.
अच्छा. म्हणजे काय प्रकार आहे?
वजन ज्याचं जास्त असेल ना, ते कमी करण्यास मदत करते.
अच्छा. म्हणजे टॅबलेट आहेत का याच्यामध्ये?
टॅबलेट आहे.
म्हणजे होतो कंट्रोल याच्यामध्ये?
हो.
अच्छा. काय रेट आहे याचं?
याचं 1350 आहे. तर तुम्ही याच्यात जर जॉईन झालात तर 1050ला भेटेल. 3150चं किट आहे आपल्याला.
अच्छा ते.
3150मध्ये आपल्याला प्रोडक्ट आहेत, आपल्याला नो इन्व्हेस्टमेंट आहे. आतापर्यंत 10,000 प्लस महिलांच्या गर्भपिशवी वाचवल्या आहेत.
अच्छा.
आणि परत कॅन्सरचे खूप सारे, माझंच आता एक कस्टमर कॅन्सरचं 3 महिने झाले, त्यांना रिझल्ट आला आहे माझ्याकडनं. ते त्याच्यावर मी खूप खुश आहे. मला 6च महिने झाले जॉईंट होऊन. मला स्मूथ काढायचा खूप त्रास होता, पण मी हे औषधं घेतल्यामुळे आज मला खूप रिलीफ आहे. बघताय मी आयुर्वेदिक आहे, फ्रूट सप्लिमेंट आहे, वेगवेगळे आहे, वेगवेगळे आहे याच्यामध्ये.
कुठली औषधं आहेत म्हणजे ती? अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या औषधं असतात प्रत्येक अच्छा. म्हणजे हे सगळे
कॅलिकेअर आहे, हे स्टोनसाठी आहे, जे मूळव्याधाचं औषध आहे ना, मूळव्याधावर आहे.
म्हणजेच प्रत्येक आजारावर यांच्याकडे औषध आहेत. होमिओपॅथिक हां, गोळ्या आहेत सगळ्या. तर या ज्या होमिओपॅथिक औषधं आहेत, सगळ्या आजारावर सगळ्या औषधं आहेत आणि चांगला रिझल्ट आहे त्याचा. तर हा तुम्ही थोडाफार मी तुम्हाला दाखवते स्क्रीनवर आणि इथे यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर. इथे संपर्क साधून तुम्ही तुमच्या आजारांवर जर कुठली औषधं पाहिजे असतील तर यांच्याकडून ऑर्डर करू शकता. चला, thank you. क्या आपके पास?
मेरे पास सब साड़ीज है, मतलब सब वीवर से लाया हुआ है। बनारसी जरी कोटास है, लाइक this. देखो, ये सब, हाँ, जरी कोटा है, प्योर बनारसी, बनारस से बना हुआ है ये सब।
अच्छा, जरी कोटा. अच्छा, ओरिजिनल बनारसी साड़ी.
हाँ, बनारसी साड़ी है ये, लोकल का स्टॉक नहीं है।
ओके.
डायरेक्टली वीवर से जाके मैं खुद जाके लेके आती हूँ सब स्टॉक उधर से ही आता है, प्योर बनारसी।
Okay, Banarasi.
और ऐसा चाहिए तो हमारा सेमी गदवाल, मैं साउथ इंडियन हूँ, ये सब सेमी गदवाल साड़ीज बोलते हैं इसको हम।
Okay okay. अच्छा.
आप देख सकते हो, उसको क्वालिटी देख सकते हो कैसा है।
अच्छा. सॉफ्ट है मटेरियल.
बहुत soft material, light weight, best part is light weight sari.
Light weight sari. Yes.
ठीक है, ये पूरा ऐसा रहेगा। ऐसे बहुत सारे डिज़ाइन भी है।
Wow, क्या रेट में है साड़ी?
ये आपको 1600 में मिल जाएगा। मार्केट में मिनिमम 2500 में बिकता है, बट जस्ट because हम लोग वीवर से लेके आए, that is why come rate में।
अच्छा. Okay okay.
आप वेट चेक करो कितना हल्का है, वेरी सॉफ्ट मटेरियल है।
सॉफ्ट मटेरियल है. हाँ.
Light weight sari.
हाँ, मटेरियल बहुत अच्छा है उसका.
इसलिए 1000 अबव, 1000 अबव ऐसा रहेगा, but we are giving this for 450, 450, yes.
हाँ. 450. वाव.
या
वाव, ये सुंदर है बहुत.
इसका साइज देखो, XXL.
क्या रेट है?
ये सेम 450.
450 में. ओके ओके.
तो मैं पद्मानगर से हूँ, bhiwandi की हूँ.
कहाँ से आप?
हाँ, bhiwandi की हूँ, पद्मानगर से.
bhiwandi की हूँ. ओके. ऑनलाइन भी बिजनेस करते ये?
ऑनलाइन भी है मेरा, व्हाट्सएप ग्रुप भी है और ये मेरा कार्ड है.
अच्छा. तर बघा, या सुंदर साड्या आणि ड्रेसेस जर तुम्हाला पाहिजे असतील, SLP garments म्हणून आहे त्यांचं. स्वतः म्हणजे होममेड करता ना तुम्ही?
हाँ,
हां, होममेड बिझनेस आहे त्यांचा. जर तुम्हाला यातल्या साड्या किंवा ड्रेसेस जर पाहिजे असतील तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घरबसल्या तुम्ही या सगळ्या साड्या किंवा ड्रेसेस मागवू शकता.
कार्ड भी है. This one is also there ma'am. ये भी सब ब्रांडेड के है. देखो, इसका भी रेट्स देखो, ऑनलाइन में 8000, 6000 ऐसा रहेगा. We are giving this for 950.
6000 आहे. 950.
या
वाव, भारी है. कपड़ा भी बहुत मस्त अच्छा है उसका.
बहुत अच्छा है, सब ब्रांडेड के है मैम. This is the pant और ये दुपट्टा देखो, ऐसे क्वालिटी रहेगा हमारे पास.
क्वालिटी खूप सुंदर आहे, एकदम मस्त आहे.
बहुत क्वालिटी अच्छा,
ड्रेस खूप छान आहेत पण ब्रँडेड आहेत सगळे.
सब शोरूम
वाव.
प्योर खादी कॉटन, खादी कॉटन है प्योर.
कोणसा? खादी, खादी कॉटन. वाव. हां, खादीचे ड्रेस आहे हा.
यस,
कपडा.
इसका भी बहुत स्टॉक है घर पे, इधर लिमिटेड स्पेस है घर पे, मैं थोड़ा ले इंडिया मेरा स्टॉक जाता है, चेन्नई जाता है, कोलकाता एंड नागपुर भी.
अरे वाह.
मतलब मेरे कस्टमर्स है वहाँ पर, वो लोग मेरे पास से 100 पीसेस, 150 पीसेस लेते हैं मेरे पास, ऐसा पूरा सेट लेके वो लोग रीसेल करते हैं वहाँ.
अरे बाप रे. अच्छा, घर घर पे ही आपका रहता है या फिर शॉप?
हाँ, मतलब मेरा गोडाउन में माल रहता है, गोडाउन में मेरा स्टॉक रहता है.
खाली गोडाउन में माल रहता है, आप घर पे ही बिजनेस करके ऑर्डर देते हैं?
या हमेशा 300-400 पीसेस मतलब घर पे रहते ही है कंपल्सरी. तो हाँ, जब भी चाहिए रहता है वो लोग मेरे पास से, वो लोग वीडियो कॉल करके सिर्फ स्टॉक देखते हैं कैसा है एंड वो लोग ऑर्डर करते हैं.
अच्छा. ओके ओके ओके. अरे वाह, अच्छा है ये बहुत ड्रेस सुंदर है, हाँ, कपड़ा बहुत इसका सॉफ्ट है.
इसका वर्क देखिए मैम,
हाँ, वर्क से भी ज़्यादा इसका कपड़ा, कपड़े का जो मटेरियल है ना, बहुत सुंदर है, एकदम सॉफ्ट. वेगळंच काहीतरी मटेरियल आहे, एकदम मस्तच आहे एकदम.
सिल्क टाइप है, सिल्क मटेरियल, सिल्क बेस है.
सिल्क, हाँ, सिल्क कॉटन जो बोलते हैं. हाँ, सिल्क बेस. वाह, मस्त है, बहुत अच्छा है, सुंदर कलेक्शन है आपके पास.
फ्लेयर भी देखो कितना अच्छा है, फिनिशिंग है.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सिद्धी नारकर. मी आणि माझ्या फ्रेंडनी मिळून हा नवीन स्टार्टअप चालू केला आहे.
अच्छा.
आम्ही आताच कॉलेजमध्ये वगैरे आहोत.
कुठून आहात तुम्ही?
आम्ही भिवंडीमधनंच आहे. इकडे आमचं bhiwandi टॉकीजमध्ये स्टोअर पण आहे, तुम्ही व्हिजिट करू शकता जर तुम्ही इथेच राहतात तर. आणि आमच्याकडे स्पेशल शॉर्ट कुर्तीज आहेत जे प्युअर कॉटनचे आहेत आणि एकदम सुंदर कलेक्शन आहे.
अच्छा. वाव.
ह्याच्यामध्ये तुम्हाला medium, L size, XXL size सगळे एकदम छान पॅटर्नमध्ये भेटतील.
वाव.
ट्रेंडी आहेत सगळे आणि एकदम कम्फर्टेबल आहेत.
वाव, कॉटनचे सगळे.
हो, आणि त्यामध्ये वेगवेगळे डिझाईनसुद्धा आहेत. ह्याच्यामध्ये होल्ट शॉर्ट कुर्तीज आहेत, जीन्स आहेत, फॉर्मल्स आहेत, T shirt, baggy T shirt, Indian wear.
मस्त आहेत.
आता नवीन आता दिवाळी वगैरे येते तर आपल्याकडे थ्री पीस वगैरे पण अवेलेबल आहे. तर तुम्हाला पूर्ण वुमेनचं सगळं कनेक्शन भेटेल. तर तुम्ही एकदा व्हिजिट करा.
अच्छा.
आणि आत्ता पण जर तुम्ही ऑनलाईन आम्हाला ऑर्डर देऊ शकतात, मी तुम्हाला ग्रुपचा आमचा QR देते आणि इन्स्टावर पण आम्ही आहोत, तर मी रील्स टाकतच असते.
अच्छा. ओके.
तुम्हाला जे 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 काही ट्रेंडी वस्तू असतील ना, त्याच्या मी रील्स टाकते, तर तुम्हाला अपडेट भेटून जाईल. तर तुम्हाला कुठे शोधायची पण गरज नाही पडणार आणि सगळ्यांची रेट एकदम अफोर्डेबल प्राईस.
ओके ओके.
हे असे मस्त रेग्युलर आपण हो, टॉप्स वगैरे आहेत, हे असे पॅन्ट्स वगैरे आहेत.
वाव. सगळे टॉप्स आहेत का?
तर बुटकट वगैरे पण खूप जास्त ट्रेंडिंग होतं, तर हे एकदम जास्त स्ट्रेचेबल मटेरियलमध्ये आहे आपल्याकडे.
अच्छा. वाव, मटेरियल खूप सुंदर आहे पण मस्त आहे.
त्याच्यामध्ये कलर पण आहेत आपल्याकडे.
काय रेटपासून आहेत सगळ्या वस्तू?
एकदम आपल्याकडे स्टार्टिंग 200पासून ते जास्तीत जास्त आपल्याकडे 1500.
200?
हो, फक्त आणि फक्त 200पासून स्टार्टिंग.
अरे वा, मस्त. छान सुंदर कलेक्शन आहे बघा यांच्याकडे. टॉप्स आणि पॅन्ट्स वगैरे आहेत. हां, वुमन्स आणि मुलींसाठी पण छान सुंदर सुंदर आणि कॉटन टॉप्स आहेत.
लॉंग कुर्तीज पण आहेत.
कम्फर्टेबल टॉप्स आहेत, एकदम मस्त आहेत एकदम. लॉंग्समध्ये पण आहेत का? वाव, मस्त.
जसं शॉर्ट कुर्तीमध्ये प्युअर कॉटन यूज केलेलं, तसंच लॉंग कुर्तीमध्ये पण आहे. ह्याच्यामध्ये आपल्याकडे पॉकेटसुद्धा दिलेले आहेत.
अच्छा, काय रेट आहे याचं?
ह्याचे 350 आहेत फक्त.
वाव, मस्त आहे, सुंदर आहे. हा बघा, हा व्हॉट्सअप ग्रुपचा QR आहे आणि हे इंस्टाग्रामचं.
इंस्टाग्रामचे पण ID तुम्हाला इकडे दाखवून देते.
हे बघा, हे इंस्टाग्राम ID आहे. इथे तुम्ही व्हिजिट करून यांच्याकडून मस्त असं ट्रेंडिंग वस्तू घेऊ शकता, म्हणजे कपडे घेऊ शकता. सुंदर आहे कलेक्शन आहे, मस्त आहे.
Thank you.
Welcome. आपला एक स्टॉल राहिला आहे तिथे. काय ताई, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी स्मिता मराठे. मी भिवंडीतच राहते आणि मी थालीपीठाची भाजणी हे मी सगळं घरी बनवते.
हां. अच्छा. अच्छा.
थालीपीठाची भाजणी आहे, सुपारीशिवाय मसाला सुपारी आहे, म्हणजे की जेणेकरून लहान मुलं मोठी माणसं खायला लागल्यावर मला दे मला दे करतात.
अच्छा. अच्छा अच्छा अच्छा.
मग ती सुपारी घालून मसाला सुपारी केली तर मग ते देता येत नाही, कारण त्याचा त्यांना त्रास होतो.
हां, बरोबर. बरोबर.
म्हणून आम्ही मुलं सुद्धा खाऊ शकतील ह्या हिशोबाने आम्ही ही सुपारी बनवलेली आहे.
अच्छा अच्छा. अरे वा, मस्त.
हां, गोवऱ्यापासून म्हणजे गाईच्या शेणापासून आम्ही या पणत्या बनवल्या.
अरे वा, मस्त.
खास दिवाळीसाठी आम्ही हे उपलब्ध करतो.
वाव.
आणि हे हम्पी दगड म्हणून आहे, हा कर्नाटकचा हा दगड आहे. कर्नाटकमध्ये हम्पी गाव आहे, तिकडचा हा दगड आहे.
अच्छा अच्छा.
आणि ह्या एका दगडामध्ये त्यांनी हे कोरीव काम करून त्याच्यामध्ये हे बघा, हे तुम्हाला हे दिसेल, इकडे अगरबत्ती स्टँड आहे हा, इकडे धूप लावता येतो, मेणबत्ती लावता येते, हे इतके प्रकार त्याच्यामध्ये आहेत.
वाव. अरे वा, मस्त. वाव, सुंदर एकदम. छान आहे एकदम. कितीला आहे?
हे आहे 350 रुपये.
वाव, मस्त आहे आणि वजन आहे भरपूर ते.
हो हो, आणि हे सगळं दगडामध्ये, एका दगडामध्ये केलेलं आहे त्यांनी.
मस्त. एका दगडामध्ये तुम्ही धूप म्हणजे धूप लावू शकता, अगरबत्ती लावू शकता, मेणबत्ती पण सुद्धा लावू शकता.
हां, हो हो.
तर असं स्टँड आहे बघा, सुंदर एकदम.
आणि
आणि याच्यामध्ये वेगवेगळे साईज आहेत ना, हे सगळे डिझाईन आहेत.
हो हो, हे वेगवेगळे डिझाईन पण तुम्हाला मिळू शकतील याच्यामध्ये.
वाव, मस्त मस्त डिझाईन आहे बघ सगळे.
तर ज्यांनी हे प्रदर्शन ऑर्गनाईज केले त्यांची तुम्हाला मी ओळख करून दाखवते. नमस्कार मॅडम.
सर, माझं नाव अंकिता केळकर.
अच्छा.
माहेरची मी रसिका मराठे आहे. इथेच राहते आणि माझ्या आहाना इव्हेंट्स प्रदर्शन हे नाव आहे या इव्हेंटचं.
अच्छा.
आणि आम्ही आता 12 आणि 13 ऑक्टोबरला इथे टिळक मंदिर, जुना पोस्ट ऑफिसजवळ वरती टिळक मंदिरचं हॉल वर आहे.
अच्छा. अच्छा.
सो तिथे आयोजित केले प्रदर्शन.
हां.
खूप छान छान हे आहेत, स्टॉल्स आहेत, लाईक एक handmade प्रोडक्ट्स आहेत, handmade गृहोपयोगी लागणारे वस्तूज आहेत, परत खाण्याच्या गोष्टी आहेत, फराळ आहे, हाताने बनवलेले थालीपीठं, सुपाऱ्या, चहाचे मसाले, परत वेगवेगळ्या स्टाईलचे दागिने, वेगवेगळ्या स्टाईल्सचे ड्रेसेस, मटेरियल, साड्या, सगळं आमच्याकडे आत्ता उपलब्ध आहे.
अच्छा. हां.
तुम्ही प्लीज या, व्हिजिट करा आणि आमच्या स्टॉल होल्डर्सना पण छान छान गिफ्ट्स द्या, स्टॉल होल्डर्सना गिफ्ट्स घ्या.
हां. <chuckles> Thank you.
Thank you. आणि अजून एक सांगायचं असं की 2:30 ते 3 वाजेपर्यंत माझ्याकडे सेलिब्रिटी म्हणजे भार्गवी चिनू स्वतः आमच्याकडे येत आहेत.
हां.
आपल्या ऑर्गनायझर बघून त्यांना खूप छान वाटलं. तर त्यांनी मला पर्सनली फोन केला की अंकिता, मला तुझ्याकडे यायचं, तुझा इव्हेंट बघायचा आहे. सो गाईज, प्लीज या, व्हिजिट करा, त्यांना भेटा, स्टॉल होल्डर्सना भेटा.
अरे वाह!
आणखीन एक संधी अशी आहे की 3 स्टॉल होल्डर्सना आणि 3 ग्राहकांना असे आम्ही लकी ड्रॉ विनर काढतो दरवेळेला. तर यावेळेस सुद्धा आम्ही लकी ड्रॉ विनर काढणार आहोत.
अच्छा, अच्छा.
3 विजेते आम्ही एक सिलेक्ट करणार आहोत. सो गाईज, तुम्ही या, खूप शॉपिंग करा, मे बी तुम्ही लकी ड्रॉ असू शकता. Thank you.
<chuckles> Welcome. मंडळी, तुम्ही पाहिलं असेल इथे खूप छान आणि सुंदर वस्तू आहेत, handmade वस्तू आहेत, कॉटनच्या पण सुंदर साड्या आहेत, ड्रेस मटेरियल आहेत. खूप छान असं ट्रेंडिंग सगळ्या वस्तू आहेत. ज्वेलरी पण handmade केलेल्या आहेत बऱ्याच जणांनी आणि पर्सेस वगैरे आहेत सुंदर सुंदर ज्या handmade आहेत त्या पण. तर आणि आपले फराळ आहेत, परत इतर पण पापड वगैरे आहेत, चटण्या वगैरे आहेत. खूप साऱ्या प्रकारच्या ज्या वस्तू आहेत त्या handmade आहेत. आणि आपल्या गृहिणी ज्या घरगुती पद्धतीने सगळ्या बनवलेल्या आहेत किंवा जे घरगुती उद्योग करतात नॉर्मली घरामध्ये राहून काहीतरी बिझनेस करण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांना पण तुम्ही प्रोत्साहन करू शकता त्यांच्याकडून वस्तू खरेदी करून. तर इथे जर ॲक्च्युली हा स्टॉल काही 2 दिवसच आहे, पण या ज्या बी आता तुम्हाला बऱ्याच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत किंवा ज्या वस्तू दाखवलेल्या आहेत तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून यांच्याकडून ऑर्डर करून त्यांच्याकडून वस्तू खरेदी करू शकता. तर मंडळी, आजचा हा माझा प्रदर्शन ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.